श्री स्वामी समर्थ. सहज भक्तियोग चॅनलमध्ये महाशिवरात्रीच्या निमित्ताने आपले मनःपूर्वक स्वागत. महाशिवरात्र म्हणजे भगवान शिवाचा जागर, शिव उपासनेसाठी श्रेष्ठ दिवस. याला अनेक पौराणिक संदर्भ आहेत. त्यातील एक प्रमुख कथा अशी. लिंग महापुराणानुसार एकदा भगवान विष्णू आणि ब्रह्मदेव यांच्यात श्रेष्ठत्वासाठी वाद झाला. भगवान विष्णू म्हणाले, मी पालन करता आहे म्हणून श्रेष्ठ आहे. ब्रह्मदेव म्हणाले, मी सृजन करता आहे म्हणून श्रेष्ठ आहे. तेव्हा अचानक त्यांच्यासमोर एक असीम तेजाने युक्त असा विशाल अग्निस्तंभ प्रकट झाला आणि आकाशवाणी झाली, जो कोणी या स्तंभाचे टोक प्रथम शोधेल तो श्रेष्ठ. दोघेही त्या स्तंभावरून आपली श्रेष्ठता सिद्ध करण्याच्या कामाला लागले. विष्णू त्या स्तंभाचा तळ शोधायला पाताळात गेले, तर ब्रह्मदेव त्याचे शिखर गगनात शोधू लागले. दोघेही असमर्थ ठरले. शेवटी त्या स्तंभातून भगवान शिव प्रकट झाले आणि म्हणाले, मी या स्तंभाचा मूळ आहे, मी आदिदेव आहे. ब्रह्मदेव आणि विष्णू यांना आपली चूक कळाली. त्यांनी शिवाचे श्रेष्ठत्व मान्य केले आणि शिवाचे पूजन केले. ती रात्र फाल्गुन कृष्ण चतुर्दशीची होती, म्हणून ती महाशिवरात्र. या दिवशीचे शिवपूजन हे शिवाच्या सर्वश्रेष्ठत्वाला समर्पित असते. पद्मपुराणानुसार दुसरी आख्यायिका अशी. समुद्र मंथनातून निघालेली चांगली रत्न सर्वांनी वाटून घेतली, पण त्यातून निघालेले हलाहल विष घ्यायला कोणी तयार होईना. भगवान शंकरांनी सृष्टीच्या कल्याणासाठी ते स्वतः प्राशन केले आणि जगाला विनाशापासून वाचवले. अमृत पितो तो देव, पण विष पितो तो महादेव. महादेवाचे हे ऋण फेडण्यासाठी सर्व देवी देवतांनी त्यांचे पूजन केले. तो हा दिवस म्हणजे महाशिवरात्र. या दिवशी आपल्या संस्कृतीत एक हिंदू म्हणून आपले धार्मिक कर्तव्य काय असते ते पाहूया. या दिवशी स्नान करून पांढरे वस्त्र परिधान करावे, कारण पांढरा रंग हा शिवाच्या वैराग्याचा प्रतीक आहे.
यानंतर शिवपूजनाचा संकल्प करावा. जल, दूध, पंचामृताने शिवलिंगावर ओम नमः शिवाय मंत्र म्हणत अभिषेक करावा. त्यानंतर शिवलिंगाला चंदन, भस्म, फुले, बिल्वपत्र अर्पण करावीत. धूप दीपाने ओवाळावे. नैवेद्य अर्पण करून आरती व क्षमा प्रार्थना म्हणावी. या दिवशी ओम नमः शिवाय मंत्र जपण्याला, रुद्राभिषेकाला खूप महत्त्व आहे. शिवपुराण, शिवस्तुती, शिवाष्टक, शिवचालिसा, शिवरुद्राष्टक, शिवलीलामृत यापैकी जमेल ते पठण करावे. या दिवशी निर्जल किंवा दूध, फळे असा आहार घेऊन उपवास आणि मंत्रस्तोत्र म्हणत जागरणाचेही खूप महत्त्व आहे. मोह, अहंकार, क्रोध इत्यादींचा नाश करण्याची ही रात्र समजली जाते. या दिवशी केलेली उपासना, उपवास आणि जागरण कर्मबंधनातून मुक्ती देणारे मानले जाते. शिव उपासनेने आपली कर्मबंधनातून मुक्तता होण्यासाठी, मोक्ष प्राप्तीसाठी आपणास मनःपूर्वक शुभेच्छा. पुन्हा भेटूया फाल्गुन महिन्यातील सण उत्सवांच्या निमित्ताने. धन्यवाद.